सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik रोड देवळाली गाव येथील सोमवार बाजार ठरतय स्थानिक रहिवाशांना डोकेदुखी. गेल्या अनेक वर्षांपासून nashik रोड देवळाली गावात दर सोमवारी आठवडी बाजार भरत असतो, परंतु हा बाजार सहा ते सात वर्षांपासून मुख्य रस्त्याला जोडणाऱ्या रस्त्यावरच भाजी विक्रेत्यांनी आपले दुकाने मांडल्याने रहदारीला प्रचंड अडचण होत आहे. आज दिनांक सात एप्रिल रोजी सायंकाळी साडेसहा वाजता एक रुग्णवाहिका इमर्जन्सी रुग्णाला घेऊन जात असताना या वाहतुकीत अडकली. तब्बल वीस ते पंचवीस मिनिटे ही रुग्णवाहिका सायरन वाजवत आपली वाट काढताना व्हिडिओमध्ये दिसते. याच परिसरात सहा ते सात मोठमोठी रुग्णालय आहेत. देवळाली गाव, देवळाली कॅम्प व nashik रोडला जोडणाऱ्या प्रमुख रस्त्यावर अनधिकृत अतिक्रमण हटविण्याची मागणी स्थानिकांकडून तसेच लोकप्रतिनिधी वारंवार प्रशासनाला केली जाते, परंतु मनपा अतिक्रमण विभाग याकडे का दुर्लक्ष करत आहे असा सवाल उपस्थित होत आहे. सदर रस्ता बराच वर्षांपासून रुंदीकरण करण्याचे कामही प्रलंबित आहे. पुढील आठवड्यात चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सुद्धा सोमवारी आलेली आहे. देवळाली गाव राजवाडा येथून बरेच रथ शोभायात्रा याच रस्त्यावरून निघत असतात. रस्ता कोंडीमुळे वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलीस प्रशासनाची सुद्धा धावपळ उडते. दर सोमवार बाजारामध्ये नागरिकांचे मोबाईल फोन, सोन्याचे मंगळसूत्र, चैन चोरी करण्याचे प्रमाण सुद्धा वाढले. या सर्व बाबींवर मनपा अधिकारी प्रशासनाने योग्य ते उपाययोजना करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.